नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आठ जानेवारी. नित्य स्वामी दर्शन या ग्रंथातील आजचा संदेश आपल्याला एका महान रहस्याचा उलगडा करून देणार आहे. ज्या लाकूडतोड्याच्या निमित्ताने स्वामी समर्थ प्रकट झाले, तो लाकूडतोड्या नेमका कोण होता? प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना स्पर्श करण्याचे भाग्य त्याला का मिळाले? यामागे अनेक जन्मांची तपश्चर्या दडलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया हे दिव्य रहस्य. प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या आधुनिक काळातील पहिला स्वामी भक्त होता. हा लाकूडतोड्या म्हणजे पूर्वश्रमीचे एक अश्राप हरिण होते, जे सती अनसूया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडत असे. त्या हरणाने सती अनसूयेच्या कुशीत खेळणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले ते हरिण पुढील जन्मात दत्तात्रेयांचा परमभक्त म्हणून जन्माला आले. कुऱ्हाडीचा तो घाव म्हणजे कोणताही अन्याय नव्हता, तर ती भक्तीची एक खूण होती. जसे महाविष्णूंनी भृगु ऋषींचे पदचिन्ह अभिमानाने मिरवले, तसेच श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताने दिलेला तो कुऱ्हाडीचा घाव भक्तीची खूण म्हणून आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवला. स्वामी स्वतः म्हणाले होते की तो अन्याय नव्हता, तर ते आम्हास करणेच प्राप्त होते. आजचा हा संदेश आपल्याला खूप काही शिकवून जातो. हा लाकूडतोड्या म्हणजे अनेक जन्मांच्या साधनेचे फळ आहे. परमेश्वर प्राप्तीसाठी केवळ या जन्माची नव्हे, तर अनेक जन्मांची उपासना गाठीशी असावी लागते. श्रद्धा, भक्ती, उपासना आणि नामस्मरण या चार दिशा जेव्हा आपल्या आयुष्यात उजळतात, तेव्हा स्वामींच्या दर्शनाचा मार्ग मोकळा होतो. लाकूडतोड्या हा केवळ एक व्यक्ती नसून तो भक्तीचे प्रतीक आहे. अथक नामस्मरण हीच स्वामींच्या जवळ जाण्याची एकमेव श्रद्धा वाट आहे. स्वामींच्या या अद्भुत लीला आणि रोजचे नित्यदर्शन घडवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला रोजचा व्हिडिओ वेळेवर मिळेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.